की काय संकल्पना?
आपण पाहत असाल, अनुभवत असाल की जेव्हाही उत्सव असतात किंवा महापुरुषांच्या जयंत्या असतात तर तेव्हा डी जेचं प्रमाण, पूर्वी आपण डॉल्बी वापरायचो, आता आपण डी जे वापरतो, तर याचं वापराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्याचे जे आवाजामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याला समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता सामोरं जातो आहे. तुम्ही अगदी त्या मिरवणुकीत सहभागी असण्याची गरज नाही, तुम्ही त्याच्या शेजारून जरी जाताय, जसं आता गुंडावार म्हणून आमच्याकडे एक आमचे सहकारी आहेत, ते फक्त शेजारून जात होते तर त्यांचा कान आता सत्तर टक्के निकामी झालेला आहे. त्याच्यामुळे डी जेच वापर डी जे वापरावरच बंदी घातली पाहिजे. डी जे जर लागणारच नाहीत तर माणसाच्या इंद्रियांना त्याचा त्रासही होणार नाही. आपल्याला माहिती आहे की ईश्वराने आपल्याला एक पाच इंद्रियांचं वरदान दिलेलं आहे, त्याच्यापैकी दोन जे महत्त्वाचे इंद्रिय आहेत, कान म्हणजे ज्याच्यामुळे आपण ऐकू शकतो आणि डोळे ज्याच्यामुळे आपण पाहू शकतो, हे दोन्हीही इंद्रिय डी जेमुळे आता धोक्यात आलेले आहेत आणि याचं प्रमाण वर्षेवर दरवर्षी हे वाढत चाललेलं आहे. कानाला आपल्याला ऐकायला येत नाही, त्याचं कारण डी जे आहे आणि त्याच्यानंतर डोळ्यालासुद्धा त्या लेझर लाईटचा त्रास त्या ठिकाणी होत असतो आणि परत हृदयाचे सुद्धा काही प्रॉब्लेम या डी जेच्या खूप मोठ्या प्रमाणातल्या आवाजामुळे होतात. आपण पाहिलं की आपल्या घराच्या बाहेर जरी डी जे वाजत असेल तर आपल्या घरातल्या वस्तू धडधड करतात किंवा आपल्यालासुद्धा धडकी भरते, इतका तो मोठ्या प्रमाणामध्ये आवाज असतो. आणि त्याच्यासाठी म्हणून डी जे मुक्त लातूर हे आपण आपल्या जिल्ह्यापासून त्याची सुरुवात करावी. आपल्याला माहिती आहे की लातूर जिल्हा हा महाराष्ट्राला दिशा देणारा जिल्हा आहे आणि त्याची सुरुवात आपण आपल्या जिल्ह्यापासून केली पाहिजे. या उद्दिष्टाने आम्ही सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. आपल्याला श्रवणमुक्त लातूरपेक्षा डी जे मुक्त लातूर झालेला बरा अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आहे. माझ्यासोबत डॉक्टर मंडळी या ठिकाणी आहेत, गणेश मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि चांगली गोष्ट ही आहे की गणेश मंडळ स्वतःहून पुढे होऊन डी जेच्या बाबतीमध्ये त्यांचा असा आग्रह आहे की डी जे हे असूच नये आणि पारंपरिक ज्या जे वाद्य आपले आहेत, ढोल ताशा पथक आहेत किंवा इतरही ज्या गोष्टी आहेत त्यांना प्रोत्साहित केलं जावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं. होतं काय की दीड ते दोन महिने हे ढोल ताशा पथक अथक कष्ट करतात, घाम गाळतात आणि तेवढे सगळे कष्ट घेऊन जेव्हा ते आपली कला सादर करायला कुठल्याही मिरवणुकीच्या स्टेजच्या समोर येतात तेव्हा त्यांना असा अनुभव येतो की त्या स्वागत स्टेजावरती मोठमोठ्याने डी जे चालू असतो आणि या बिचाऱ्यांची जी कला सादर करण्याचा जे विषय असतो तो दुर्लक्षित राहतो. त्या आवाजामध्ये यांना आपली कला सादर करता येत नाही. आणि दीड ते दोन महिने या लोककलेची जी सराव त्यांनी केलेला असतो, त्यांचे जे कष्ट झालेले असतात ते त्याच्यामुळे वाया जातात, असा अनुभव सरसकट सगळ्यांना येतो आहे. त्याच्यामुळे डी जे नकोच आणि स्वागत स्टेज जे उभारले चाललेले आहेत त्याच्यावरती सुद्धा डी जे लावण्याचं प्रमाण आहे. फक्त मिरवणुकीत डी जे मिरवणुकीमध्ये डी जे असतात असं नाही, तर स्वागत स्टेजवरती सुद्धा आता डी जे लावण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि हे सगळं राजकीय चढाओढीपुढे होत चढाओढीपोटी होत आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि राजकारणी लोक याला प्रोत्साहित करतात आणि प्रशासनाने जरी काही एखादी भूमिका घेतली तर त्यासुद्धा भूमिकेवरती दबाव आणण्याचा प्रकार किंवा तसा प्रयत्न हा राजकारणी मंडळीकडनं होतो, कारण कार्यकर्त्याला खुश ठेवायचं असतं, गणेश मंडळांना खुश ठेवायचं असतं, जयंती समित्यांना खुश ठेवायचं असतं. हे राजकारण्यांना खुश ठेवण्याचा एक अपरिहार्यता त्यांची असते, त्याच्यापोटी मग ते प्रशासनावरती दबाव आणतात आणि प्रशासनाला जरी बंदी घाल करायची असेल तरी ती बंदी शिथिल केली जावी अशा पद्धतीचा आग्रह राजकारण्याकडनं प्रशासनाला केला जातो. माझी राजकारण्यांना विनंती आहे की तुमचं आमचं राजकारण ज्या मान लोकांच्या जोरावरती आहे, ज्या माणसांच्या जोरावरती आहे, तीच जर माणसं उद्या बहिरी झाली, अधू झाली, ईश्वरानं दिलेलं त्यांचं वरदान जर वाया जात असेल तर तुम्हीही माणुसकी म्हणून या संदर्भात विचार केला पाहिजे की आपण नेमकं कशाचा आग्रह करतो आहे. आणि प्रशासनालाही विनंती माझी आहे की अशा काही राजकारण्यांनी आपल्यावरती आग्रहपूर्वक जरी विनंती आपल्याला केली तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्षित करावं, कारण आपण सगळेजण म्हणतो की आम्हाला सुदृढ समाज घडवायचा आहे, मग असा बहिरा समाज आपल्याला घडवून काय हासिल आपण करणार आहोत याचाही विचार कुठंतरी आपण सगळ्यांनी थांबून अतिशय माणुसकीपोटी केला पाहिजे. आणि जर माणुसकी आहे, मानवता आहे तर सर्व काही आहे याची जाण आणि भान हे आपण सगळ्यांनी या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि हीच विनंती घेऊन आज आम्ही या सगळं पत्रकार बांधवांच्या पुढे आलेलो आहोत, कारण आपल्याला माहिती आहे की पत्रकारिता हा समाजाचा आरसा असतो आणि समाजाला आरसा दाखवण्याचं सामर्थ्यही पत्रकारितेमध्ये असतं. त्याच्यामुळे आम्ही पत्रकार बांधवांना विनंती केली की आमच्या या प्रयत्नामध्ये आपणही आपला सहभाग नोंदवावा आणि राजकारणी असतील किंवा प्रशासन असेल किंवा इतरही जे मंडळ असतील यांना आपण आरसा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी करावं आणि प्रबोधनात्मक विषय हा पुढं घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न राहील की आम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, आम्हाला कुठंही संघर्ष करायचा नाही आहे, आम्हाला समन्वय साधून यातनं एक चांगल्या आनंदही मार्गाने याच्यातनं आम्हाला मार्ग काढण्याची इच्छा आहे. त्याच्यामध्ये सगळेजण आज पत्रकार बांधव या ठिकाणी सहभागी झाले, त्याच्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांच्या अंतःकरणापासून आभार मानतो आणि आपल्यालाही सगळ्यांना परत विनंती करतो की आपण हे आमच्या कुण्याही एक दोन तीन चार माणसाचं एक काम नाही आहे, हे सगळ्यांचं मिळून ते काम असतं. कुणीही एक माणूस काही करू शकत नाही, सगळेजण एकत्र आले आणि सामूहिक प्रयत्न झाला तरच अशा पद्धतीच्या प्रयत्नाला आपल्याला यश मिळतं आणि ते यश लातूरकरांच्या पदरामध्ये पडावं, अनेकांचे कान वाचावेत, अनेकांचे डोळे वाचावेत, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू आणि आपण महाराष्ट्राला एक दिशादर्शक ठरणारा असा हा प्रयत्न आपण महाराष्ट्राच्या समोर ठेवूया. धन्यवाद.